नमस्कार, माझे नाव श्रावणी निलेश तरारे. मी जिपपूर्व माध्यमिक मराठी शाळा इथे शिकते. मी सहावी शिकते. आज मी तुम्हाला वर्तुळाचे भाग सांगणार आहे. आहे केंद्रबिंदू, म्हणजे याला काय म्हणतात?
सेंटर.
इथं मग सेंटर. सेंटरला काय म्हणतात?
केंद्रबिंदू.
केंद्रबिंदू. हा काय आहे? हा आहे बी केंद्रबिंदूतून आडवी रेष, अर्धी आडवी रेष, मग याला काय म्हणतात?
त्रिज्या.
आणि याला अधिक काय म्हणतात?
रेडियस.
रेडी रेडी अस रेडियसला काय म्हणतात?
त्रिज्या.
त्रिज्या. हे काय आहे? केंद्रबिंदू. केंद्र केंद्रबिंदूतून उभी रेष केली तर याला काय म्हणतात?
डायमीटर.
आणि
व्यास.
व्याज. व्याज. आणि हा काय आहे? बिंदूतून आडवी उभी रेष, म्हणजे इक बिंदूच्या साईडनं रेष केली, याला काय म्हणतात?
जीवा.
बिंदूच्या बाहेरून जाणारी रेष म्हणजे जीवाला अधिक काय म्हणतात इंग्रजीमध्ये?
जीवा.
Chord. D chord. Chord means जीवा.
जीवा.
नमस्कार.